आपण आता आहोत खालापूर तालुका भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालयामध्ये. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचे अगदी जवळचे आणि विश्वासू कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख आहे, ते या खालापूर तालुक्याचे अध्यक्ष सनी यादव यांच्या समेत आपण आज या ठिकाणी आहोत आणि आपण त्यांना या आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की भारतीय जनता पार्टीची नक्की भूमिका काय असेल, कशा पद्धतीने या निवडणुकीला ते सामोरं जातील, अशा प्रकारचं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार यादव साहेब, आपण भारतीय जनता पार्टीचे एक जबाबदार आणि आपल्याकडे तालुक्याचं नेतृत्व आहे. आपण येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या मध्ये आपण कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जाणार आहात, काय भूमिका असेल, युती आघाड्यांची काय भूमिका असेल, आपण याबाबत आपली सविस्तर आपण त्या ठिकाणी माहिती द्यावी.
आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी पक्ष म्हणून तयारी पूर्ण केलेली आहे. यापूर्वीच उमेदवारांच्या चाचपण्या झालेल्या आहेत, मुलाखती देखील या ठिकाणी उमेदवारांच्या झालेल्या आहेत. आता राहिला प्रश्न तो युती आणि आघाड्यांचा. हा विषय या ठिकाणी तालुका पातळीवरती होणार नाही आहे. आमचे सन्माननीय नेते प्रशांतदादा ठाकूर, सन्माननीय नेते महेश बालदी साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब, तसेच आमचे या विधानसभेतील नेते सन्माननीय सुरेश भाऊ लाड साहेब, ही मंडळी सर्व वरिष्ठ पातळीवरती निर्णय घेतील आणि जो निर्णय होईल तो आम्हा पक्षातील सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सर्वमान्य असेल. आम्ही आमची भूमिका या ठिकाणी वेळोवेळी पक्षाला कळवत असतो की या ठिकाणी आम्हाला कोणाबरोबर जाणे उचित ठरेल, कोणाबरोबर जाणे सोयीस्कर ठरेल. कारण या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भावना असतात, कारण कार्यकर्ते या ठिकाणी तळागाळात काम करत असतात. अशा वेळेस कार्यकर्त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. कुठे कुठे जे दोन पक्ष आज राज्यामध्ये सत्तेत आमच्यासोबत आहेत, तर कुठे एखाद्या मतदारसंघात पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी असेल ते सोयीस्कर वाटत असेल, कुठे आम्हाला शिंदेगट शिवसेना सोयीस्कर वाटत असेल. अशा कार्यकर्त्यांच्या वेगवेगळ्या मतदारसंघातील आमच्या या कार्यकर्त्यांच्या वेगवेगळ्या भावना आहेत आणि या भावनांचा आदर पक्ष नेहमी नेहमी करेल, करत आलेला आणि यापुढेही करेल असं आम्हाला वाटतंय. कारण भारतीय जनता पार्टी म्हणजे कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कार्यकर्त्यांचं मत जाणून घेऊनच या ठिकाणी निर्णय होईल असं मला वाटतंय.
आपण राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी चे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये आपण एक प्रमुख पक्ष म्हणून आहात. आणि सध्या आपल्या खालापूर तालुक्याचा आणि कर्जत तालुक्याचा जर आपण विचार केला तर खालापूर तालुक्यामध्येही शिवसेना आणि राष्ट्रवादी, जे अजित पवार गटाची राष्ट्रवादी, शिंदे गट म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना, यांच्यामध्ये जो काही आता संघर्ष सुरू आहे की ती टोकाची भूमिका की आम्ही ते राष्ट्रवादीबरोबर जाणार नाही आणि राष्ट्रवादी म्हणतात आम्ही कोणाबरोबर चर्चेला जाणार नाही, म्हणजे शिंदे गटाबरोबर जाणार नाही. तर मग भारतीय जनता पार्टीचं नक्की याच्यामध्ये कसं काय त्याच्यामध्ये पाऊल असते?
एकंदर आपण या विधानसभेच्या राजकारणात आपण जर विचार केला तर मी तुम्हाला एकच या ठिकाणी सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टी 5 वर्षापूर्वीची आणि आताची यात खूप फरक आहे. कारण 5 वर्षापूर्वी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला उमेदवार मिळत नव्हते, तुलनेने भारतीय जनता पार्टी कमी होता. परंतु विधानसभेत या ठिकाणी सुरेश भाऊ लाड साहेबांचा प्रवेश झाल्यानंतर आणि अन्य काही इतर पदाधिकाऱ्यांचा प्रवेश झाल्यानंतर भारतीय जनता पार्टी आज एका चांगल्या उंचीवरती आहे. अशा वेळेस आम्ही या विधानसभेतील जे राजकारण सुरू आहे दोन पक्षांचं, या विधानसभेत भलेही ते आमचे मोठे भाऊ असतील, राज्यात केंद्रात आम्ही त्यांचे मोठे भाऊ आहोत, तर त्या पक्षांचं जे राजकारण सुरू आहे त्याकडे आम्ही फार गांभीर्याने लक्ष देत नाही किंवा गांभीर्य त्याचं आम्ही समजून घेत नाही. त्याचं कारण असं की भारतीय जनता पार्टीची जी इच्छा आहे कार्यकर्त्यांची की आपल्याला काय मिळेल, कारण आम्हाला सन्मानजनक जागा जो पक्ष देईल त्याच्याबरोबर आम्ही जाऊ, अशी सर्व कार्यकर्त्यांची या ठिकाणी प्रामाणिक भूमिका आहे या तालुक्यातील. आणि आम्ही एकंदर विधानसभेतील तुम्ही विचारलं, परंतु आम्ही थोडंसं वेगळं या ठिकाणी बघतो या निवडणुकांकडे. कारण आमचा हा जो मतदारसंघ आहे, हा जो तालुका आहे, तो अर्धा उरण विधानसभेमध्ये डिवाइड झालेला आहे. तर त्या ठिकाणी 2 पंचायत समिती या खालापूर पूर्व मंडळात येतात, 2 पंचायत समिती ह्या पश्चिम मंडळामध्ये येतात. तर त्याच्यामुळे कार्यकर्ते देखील द्विधा मनस्थितीत राहू नयेत याच्याकरता आम्हाला या विधानसभेतील युतीचा विचार न करता आम्ही या ठिकाणी पक्षाला कळवलेलं आहे की जी युती होईल या ठिकाणी किंवा जी कोणाबरोबर आघाडी होईल ती या ठिकाणी पूर्ण तालुका म्हणून व्हावी. कारण याच्यामुळे काय होईल की 2 पंचायत समितीमधील कार्यकर्ते या ठिकाणी द्विधा मनस्थितीत राहणार नाहीत आणि जे आमचे नेतृत्व या ठिकाणी ठरवतील सन्माननीय महेश बालदी साहेब जे उरणचे सध्याचे आमदार आहेत, तर त्यांच्याकडे या ठिकाणी सर्वाधिकार आहेत असं माझ्या माहिती आहे मला. तर त्याच्यामुळे महेश बालदी साहेब असतील, प्रशांतदादा असतील आमचे नेते, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब असतील, त्या ठिकाणी ते निर्णय घेतीलच.
खालापूर तालुक्यामध्ये 4 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समितीच्या जागा आहेत. आपण युतीमध्ये असलात तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीची कशा पद्धतीने प्रत्येक प्रभागामध्ये म्हणजे जिल्हा परिषदेच्या 4 जागा आहेत किंवा 8 पंचायत याच्यावर कशा पद्धतीने आपली त्या ठिकाणी तयारी आहे?
तयारी आमची पूर्ण झालेली आहे. कारण सन्माननीय महेश बालदी साहेब हे या आमच्या उरण विधानसभेतील आमदार आहेत आणि त्यांना लागूनच हा आमचा खालापूर पूर्व मंडळ आम्ही ज्याला संबोधतो तो देखील त्यांना लागूनच आहे. आणि आम्ही त्यांच्याकडे या ठिकाणी एक भूमिका यापूर्वी मांडलेली आहे आणि आता येत्या 1-2 दिवसात सुद्धा आम्ही मांडणार आहोत की निर्णय जो घ्याल तुम्ही युती आघाडीचा तो तुम्ही तुमच्या स्तरावरती घ्या आणि तो आम्हाला लागू करा. कारण या ज्या 8 पंचायत समित्या आहेत त्या ठिकाणी ज्या 4 पंचायत समिती उरण मतदारसंघात येतात त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी खूपच स्ट्रॉंग आहे. त्या तुलनेने या मतदारसंघामध्ये म्हणजे विधानसभा कर्जत यातील जे 2-4 पंचायत समित्या आहेत यामध्ये दोन पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टी खूप स्ट्रॉंग आहे, इतर दोन पंचायत समितीमध्ये तुलनेने थोडंसं कमी आहे, परंतु आमच्याकडे या ठिकाणी उमेदवार तयार आहेत. कारण या निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. याच्या आधी ज्या निवडणुका झाल्या त्या खासदारकीच्या असतील किंवा आमदारकीच्या असतील, या नेत्यांच्या निवडणुका होत्या. आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणजे काय असतात की कार्यकर्ता हा तळागाळात फिरत असतो, जनसंपर्क असतो, त्याचं काम असतं या ठिकाणी, त्याच्यामुळे त्याला प्रमोशनची गरज लागत नाही आहे या ठिकाणी. त्याचं काम असतं, त्याला पक्षाने संधी दिली तर तो नक्कीच त्या ठिकाणी संधीचं सोनं करू शकतो. आणि अशा प्रकारे आमच्याकडे अनेक कार्यकर्ते आहेत, चांगले चांगले अनेक पदाधिकारी आहेत की ज्यांना पक्षाने या ठिकाणी संधी दिली तर नक्कीच ते संधीचं सोनं करू शकतात.
मागच्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे काही निवडणूक, जिल्हा परिषदेमध्ये आपल्याकडे भारतीय जनता पार्टी म्हणून त्या ठिकाणी एकही सीट नव्हती, परंतु आपण आल्यानंतर पक्ष अधिक चांगल्या पद्धतीने बांधला गेला, अनेकांचे प्रवेश झाले. त्याच्यामध्ये ज्या वार्डामध्ये आता आपण तुमचा देवनाव हा जो भाग येतो तो साजगाव पूर्वीचा होता, आता आतकरगाव आहे, परंतु या मतदारसंघाचे भले राष्ट्रवादीचं तिकिटावरती तुमचे आपले नरेश पाटील हे निवडून आले, सभापतीही झाले आणि ते नेतृत्व तुमच्याकडे आता आहे. चौक जिल्हा परिषद घेतली त्या ठिकाणी एक म्हणजे ज्यांची खरंच त्या कमांड आहे असे मोतीरामजी ठोंबरे, ते जिल्हा परिषद मेंबर होते. हे दोन्ही दिग्गज नेता आपल्याकडे आलेले आहेत. मग ह्या मतदारसंघावरती भारतीय जनता पार्टी म्हणून तुम्ही दावा करता का?
नक्कीच भारतीय जनता पार्टीचा दावा ह्या मतदारसंघावरती आहेच. केवळ ह्याच मतदारसंघावरती नाही तर शेजारील जो सावरोली जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तिथे देखील भारतीय जनता पार्टीचा दावा आहे. कारण माजी उपसभापती पंचायत समितीचे जे विठ्ठलजी मोरे साहेब आहेत त्यांनी त्या ठिकाणी तयारी दर्शवलेली आहे आणि त्यांचं काम देखील त्या ठिकाणी जोमाने सुरू आहे. या मतदारसंघात नरेश पाटील साहेबांचा एक वरचष्मा राहिलेला आहे. गेली अनेक वर्ष ते राजकारण करतायत आणि त्यांची जी राजकीय एकंदर बांधणी पाहता मला वाटत नाही की युती आघाडीमध्ये त्यांना वगळून दुसरा कोण उमेदवार देईल. आणि भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरतीच नरेश पाटील साहेब असतील, विठ्ठलजी मोरे साहेब असतील, हे दोन्ही उमेदवार हे भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरतीच निवडणूक लढणार अशा पद्धतीचं सुतोवाच मी या ठिकाणी नक्कीच करतो.
आता शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, तुम्ही या देवनामध्ये म्हणजे आतकरगाव पंचायत समिती जिल्हा परिषद वार्डामध्ये आपण इच्छुक आहात का? आपण तशी मागणी केलेली आहे का?
नक्कीच मी देखील या ठिकाणी इच्छुक आहे. महिला या सर्वसाधारण महिला आरक्षण या ठिकाणी घोषित झालेलं आहे. माझ्या पत्नीची या ठिकाणी तयारी आहे, परंतु सोबत जे साजगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच आहेत अजित देशमुख, त्यांच्या पत्नीची देखील तयारी त्यांनी त्या ठिकाणी दर्शवलेली आहे. शेवटी हा पक्ष नेतृत्व याबाबत निर्णय घेईल आणि मी या ठिकाणी एक खालापूर तालुक्याचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना कुठेही मी माझा स्वार्थ पुढे साधणार नाही किंवा स्वार्थ स्वार्थ लोटणार नाही पुढे. कारण जर उद्या अजित देशमुख यांची तयारी असेल आणि बांधणी चांगल्या पद्धतीने मला वाटली तर नक्कीच मी एक पाऊल मागे घेऊन अजित देशमुखांना त्या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न करेन. या वॉर्डामध्ये जिल्हा परिषद देखील भारतीय जनता पार्टीने लढावी आणि ही पंचायत समिती देखील भारतीय जनता पार्टीने लढावी, हा माझा पक्षाकडे आग्रह यापूर्वी देखील होता आणि याच्या पुढे देखील राहणार आहे.
आणखी एक प्रश्न तुम्हाला येतो की राष्ट्रवादी आणि शिंदेगट शिवसेना यांचा संघर्ष सुरू आहे. दोन्ही बाजूनी असं ऐकायला मिळतंय, म्हणजे ती चर्चा आहे तालुक्यामध्ये की भारतीय जनता पार्टी आमच्याबरोबर असेल, ते वेगवेगळे लढणार असेल, पण भारतीय जनता पार्टी आमच्याबरोबर असेल, दोन्ही बाजूने दावा केला जाईल. काय सत्यता आहे याच्यामध्ये, काय वाटतंय तालुका अध्यक्ष म्हणून?
बघा, सर्वांना भारतीय जनता पार्टीची गरज आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी या निवडणुकीत किंग मेकरच्या भूमिकेत राहणार आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला जवळ कोण घेते याच्यापेक्षा आमची भूमिका मी तुम्हाला याआधीच स्पष्ट केली की आम्हाला सन्मानजनक जागा जो देईल त्याच्याबरोबर आम्ही जाणार. कारण हीच आम्हाला संधी आहे की आमच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये नेतृत्व करावं, प्रतिनिधित्व करावं, हीच संधी. आणि या संधीचं सोनं करण्याचं आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा शिस्तप्रिय आहे, सुसंस्कृत कार्यकर्ता आहे. तो या ठिकाणी त्याला संधी मिळेल या अपेक्षेने तो वाट पाहतोय. आणि आमचे देखील म्हणणं हेच आहे पक्षाकडे की या ठिकाणी दोन्ही पक्षांचं जे वाद सुरू आहे त्याच्याकडे लक्ष न देता आपल्याला जास्तीत जास्त आपल्या पदरात काय पडेल याकडे पक्षाने लक्ष देणे गरजेचं आहे.
हे होते भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सनी यादव. यांनी आपण जे प्रश्न विचारले होते आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये, त्यांनी सडेतोड उत्तर या ठिकाणी दिले. धन्यवाद यादव साहेब. असंच पुढच्या काळामध्ये आपण उपलब्ध राहा, आम्ही निश्चितपणे तुमच्याशी चर्चा करू. धन्यवाद.